काय तर आपली नवरीला साडी नेसवून नवरी तयार झाले. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा थेट कोकणातून आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर काही दिवसांपासून मी व्हिडिओच्या थंबनेलवर टाकत होतो लग्नाची तयारी, लग्न हे होते, अशा बऱ्याचशा गोष्टी मी लग्नाबद्दल टाकलं. तर खूप जणांच्या कमेंट आल्या, कोणाचं लग्न, कसलं लग्न. तर फायनली आपला तुळशीचा तुळशी विवाह, दिवाळीतनं तुळशी विवाह असतो, त्या तुळशीच्या लग्नाबद्दल मी बोलत होतो. तर काय काय लोकांनी थंबनेल बघूनच कमेंट केल्यात, कसलं लग्न, कोणाचं लग्न. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण <laughs> बघा, मग समजेल कोणाचं लग्न. तर आज आहे तुळशी विवाह. काल होती एकादशी आणि पंढरपूरला काल लग्न लागतं. आणि आमचे जे पंढरपूरला गेलेले वारकरी होते, म्हणजे धोदोबा धोदोई सगळी फॅमिली, तसेच आमच्या गावची काही मंडळी, ते सगळे आज सकाळीच रिटर्न आले. तर आज आपल्या इथे तुळशीचं लग्न आहे. तर आज सकाळपासून ब्लॉग चालू का नाही केला, कारण की शुभम आला, त्याच्यामुळे आम्ही सगळे गेलो होतो मार्लेश्वरला. आणि मार्लेश्वरचा ब्लॉग मी काही केला नाही, कदाचित रील टाकेन, ती सुद्धा अजून कन्फर्म नाही. तर त्याच्यामुळे मी सकाळपासून व्हिडिओ चालू नाही केली होती. तर आत्ता मी घरी आलोय, साडेतीन झाले, तीनला आलोय. आणि आल्या आल्याबरोबर आधी ते मंडपचं काम करून घेतलं, म्हणजे झावळीने मंडप तयार केलाय. तर तेवढंच केलंय. तेवढं करण्यापर्यंत मी फोन चार्जिंगला लावला होता. सो आजचा आपला ब्लॉग हाच असणार आहे, तू कोकणातला तुळशी विवाह. अगदी दोन वर्षापासून मी टाकतोय तुळशीच्या विवाहाचे व्हिडिओ, पण ह्यावेळी काहीतरी वेगळं आपल्याला बघायला मिळतं का ते सुद्धा आपण बघूया. तुम्ही सुद्धा पूर्ण एन्जॉय करा. पाठीमागे बघू शकता ती झावळी आहेत. आणि आता मी तुळशीचं सुद्धा एकदा दाखवतो की मी आता काय केलंय ते. आणि माझा आज यंदा माझा हेल्पिंग हँड म्हणून एक व्यक्ती आहे जी माझ्यासोबत काम करते, तिला तिच्याशी सुद्धा आपण तिला सुद्धा भेटूया. तर बघूया आता तुळशीला मी कशीच काय सजवतो, कशी नवरी नटवतो आमची. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू व्हा, let's go. बघू शकता हे समोर मी आहेच आपला झावळी असतात ना, त्याने मंडप केला आहे. त्याच्यानंतर पाठी मी माझ्याकडे एक असा कर्टन होता गणपतीतला, सो मी तसा तो सोडलाय. अजून तर काय फिक्स नाही तो लावायचा की नाही, पण असा अटकवून ठेवला आहे. जर नंतर छान वाटलं तर मी ठेवणार. आणि माझा हेल्पिंग हँड आहे अवनी. हाय. तर अवनी काय झोपत नाही दुपारची, त्याच्यामुळे मी तिला घेतलं इथे काम करायला हाताखाली. सो इथे आता हे सगळं तर झालंय, आता आपण आपल्या नवरीला मस्तपैकी साडी नेसवूया. यावर्षी मी नेसवणार आहे राणी कलरची साडी. साडी सहावारीच आहे. गेल्या वर्षी आपण ऑरेंज नेसवली होती, तुम्हाला आठवत असेल. तर चला जास्त वेळ न घालवता नवरीला नटवूया.
तर मंडळी मम्मीने मस्तपैकी नवरा बायको उभे केले आहेत. हळदीचं हळदीच्या का हळदीमध्ये भिजवलेलं कापड आणि घोरकण्याचं पान उभं केलं आहे, त्यालाच आमच्या नवरा बायको म्हटलं जातं. केळीची सोपंसुद्धा उभी केली जातात. त्याच्यानंतर आपल्याला आता पाटी काटेरी, काटेऱ्यांना पूर्वीच्या काळात काय डेकोरेशनसाठी नसायचं, त्याच्यामुळे काटेरीचा यूज करायचे. पाटी करतो मी उभा थांब. त्याच्यासाठी मग काटेरी रानात मिळायचे, त्याला आपण झेंडूची का फु-, बाकी कोणतीही फुलं लावून त्याला काटेरी काट्याला लावून आपण पाटी उभं करायचं, जेणेकरून डेकोरेशन, दुसरा काही त्याचा असा असं ऐतिहासिक कारण नाही, त्याच्यामुळे ते एक आहे ते आपल्याला लावायचं. त्याच्यानंतर हा ऊस तो सुद्धा पाटी उभा करायचा आपल्याला, तर ते करूया. दीदी तिकडे साफसफाई चालू आहे दीदीची, आणि आता आपण इकडे मम्मी बघते तुळशीचं आणि मी तिकडे रांगोळीचं बघतोय. सो चला मंडळी, पूर्ण तयारी झालेली आहे, आता फक्त दिवे लागण्याची वेळ बाकी आहे. तर बघूया एकदा आपण काय काय तयारी केली. तर तर रांगोळ्या तर सगळ्या तयार आहेत. तर ही सगळ्यात मोठी रांगोळी, तर ती मीच काढतो दरवर्षी. फक्त ह्या वर्षी तुळशीच्या समोर न करता मी इकडे काढले, कारण की ते मगाशी तुम्हाला सांगितलं काय असतं ते. तर रांगोळी कशी आली कमेंटमध्ये सांगा. बाकीच्या सगळ्या बॉर्डरच्या रांगोळ्या दिसत आहेत त्या सगळ्या दीदीने काढल्या आहेत. तर इकडे सुद्धा बघू शकता. आणि इकडे डेकोरेशन. तर हा मंडप झावळींचा, त्याच्यानंतर आपली नवरी पूर्ण सजलेली आहे, पूर्ण शालू घातला आहे. त्याच्यानंतर हार वगैरे मस्तपैकी झालेला आहे. आतमध्ये बघू शकता नवरा नवरीसुद्धा आहेत. त्याच्यानंतर नवरीची ओटी, पाटी, हे काटेरं, त्याच्यानंतर आंब्याचा टाळा, पान सुपारीचा विडा, त्याच्यानंतर आवळा चिंच, हे सगळं आहे. आता फक्त मम्मी हळद चढवेल ते बघूया. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांकडे जाऊन लग्नाचा कार्यक्रमसुद्धा बघायचाच आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी सजावट झाली. तर भेटूया आता हळदीच्या टायमिंगला, कारण की मला गाणी लावायचे आहेत, कॉपीराईट येतात.
आली लग्नघटी समीप नवरा घेऊन या वागरा द्रयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. घेतला नाही तर करंजीवर घ्या.
आहे आपलं बँड बाजा पथक, बँडवाले. आणि आपल्या पंत्या सुद्धा लावल्यात. फक्त आता ज्या रांगोळीच्या वगैरे आहेत मेणबत्त्या त्या पेटवायच्यात, बाकी सगळ्या पंत्या आपण लावल्यात. गाईज फायनली आपल्या पंत्या वगैरे लावून झाल्यात आणि सर्व मंडळी सुद्धा आलेली आहे. तर आता आहे आपल्या घरच्या तुळशी देवीचं लग्न. तर ह्या इथल्या रांगोळीच्या बाजूच्या मेणबत्त्या काही पेटतच नाही, ते अशा बारीक बारीक पेटतात, सगळं फ्लॉप फ्लॉप फ्लॉप.
काय अक्षदा? अरे वा, घेऊन टाकतो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपति कुर्या सदा मंगलं शिवलग्न सावधानं सुयंत देव ताराबलं चंद्र बलंत देव विद्या बलं चंद्र बलंत देव लक्ष्मीपते सुमूर्त वाजवा.
राम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे दावा शिवलग्न सावधान सूर्यंतदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं चंद्रबलं देव लक्ष्मीपते सुमूर्त सावधान.
तर मंडळी आता आपण आलो आहोत मोठ्या आईच्या घरी आणि फटाके फटाके फोडे हो हे आमचे वारकरी रामकृष्ण हरी. थांबा घेतो.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
ताराबलं चंद्रबलं लक्ष्मीपते सुमूर्त.
द्या.
खालून खालून उलटा कर, खालून उलटा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती
आवाज सोडा, आवाज सोडा फक्त. बरोबर.
ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्या सदा
आली लग्न घटी समीप नवरा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शिवलग्न.
हे जोरात आवाज जोरात काढा.
आणि रांगोळी आणि तुळस खूपच मस्त सजवले बघा.
कुंदेनु तुषारहार धवला या शुभव्रताली आगता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकरा प्रभुदिले दीर्घे सदा वंदितां सामापासुनी सरस्वती भगवती निशेष जाड्या शुभलग्न देव विद्याबलंत लक्ष्मीपते सुमूर्त
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरा जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलं लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपते सुमूर्त. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं
दुसरा आलाच नाही वाटतं.
चिंतामणी केवलं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शिवलग्न
शुभलग्न सावधान.
सूर्यंत देव चंद्रबलं देव
देव तारा बलं चंद्र बलं च देव विद्या बलं दैव बलं च लक्ष्मीपते ते इति शुभमुहूर्त.
लक्ष्मीपते सुमूर्त सावधान.
योग्य.
तर मंडळी फायनली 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 आता वाजलेत एक साडेआठ पावणे नऊ झालेत आणि आपल्या वाडीत जी तुळशीच्या लग्नाची लग्नाचा समारंभ होता तो संपन्न झालेला आहे. तर व्हिडिओचा शेवट करायलाच मी ते आलो आहे. बट अजून पाच दहा मिनिटांनी ना आम्ही कंदील उडवण्याचा एक कार्यक्रम करणार आहे, तर त्याची क्लिप मी ॲड करेन, बट व्हिडिओ आपण व्हिडिओचा एंड करून घेऊया. तर अगदी सुरुवातीपासून मी व्हिडिओ टाक व्हिडिओ सगळे क्लिप ॲड केले आहेत, सो तुम्हाला नक्कीच आवडेल बघायला. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घे घेऊन येत राहीन. तर भेटूया अशाच एका नवीन कोऱ्या झणझणीत व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.